अरे गणेश, काय करतोस?
काय नाही हो, थोडं बोर व्हायला म्हणलं काहीतरी कुठं तरी जाव.
चल ना मग यार, panipuri खायला जाऊ आपण.
हो चला ना, मस्त मजा येते, थोडं तेवढं तर टाइमपास होईल, चला.
अरे ते आवी आला वाटते घरी ना, चल ना त्याला पण घेऊ ना, त्याला विचारू येते का ते panipuri खायला.
हो चला, तुझ्या घरी जाऊन त्याला बोलून आणू आपण.
हो हो चाल चाल.
अरे अवी आहे का घरी? चल ना panipuri खायला जाऊ.
आवी ये रे बाहेर. अ, बोला ना ओमभाऊ, गणेश काय म्हणता, कशासाठी बोलवलं? अरे काय नाही म्हणलं अवी, panipuri खायला जायचं होतं मग तुला पण म्हणलं घेऊन जाऊ सोबत.
येतं का मग अवी? सांग कसं करतो मग.
panipuri खायला का? चला बरं येतो, पण माझ्याजवळ गाडी नाही ना, मग मी कसं येऊ? अरे गाडीचं जाऊ दे ना, चाल ना माझ्या गाडीवर, मी घेतो ना तुला माझ्या गाडीवर, चाल.
अरे मी काय म्हणतो, ते प्रदीप आणि विशाल पण आलेले आहेत ना घरी, चल ना मग त्याला पण बोलू, त्याला पण घेऊन जाऊ.
अरे हो चालतंय ना, मस्त चार पाच जण झाले थोडं अजून मजा येईल. चला बोलवा, चला मग त्याच्या घरीच जाऊ आपण आणि त्याला बोलवून आणू. चला. अरे प्रदीप, विशाल आहे का घरी? चाल रे चला, panipuri खायला जायचं. या रे बाहेर पटकन, चला लवकर उशीर व्हायला.
का बे काय म्हणता बे पोट्टे हो, काऊन कलमा करायला आमच्या नावानं?
काय नाही रे, म्हणलं panipuri खायला जायचं होतं, येता का तुम्ही? चला ये संत.
वा वा, येतो ना, चला मग. थांबा मग मी ते श्रीधरला फोन लावतो, म्हणतो ते दुकान चालू आहे का नाही विचारतो. अरे हॅलो श्रीधर, तांदळे बोलतो, panipuri चा गाडा चालू आहे का सांग बरं एकदा.
अरे हो हो चालू आहे, या या.
बरं बरं आलोच मग. बरं चला, मी लावला होता फोन, ते चालू आहे म्हणे, चला पटकन मग.
हो हो चला चला. चल मग गणेश, आपली दोघं गाडी घेऊन जाऊ, स- बाकीचे येतील मग आपल्या गाडीवर. चल.
हो चला, बाकीचे पण आहेत, आम्ही चौफुलीवर थांबतो म्हणे, तुम्ही या माने पुढे.
बरं बरं चल मग. चला करा सुरू गाडी मग, चला निघून जाऊ. चला रे बाबा, panipuri पाहून तर माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं, पटकन चला धाबा बोलू.
चला रे बा, चला चला पटकन चला, मला पण बघून खायची इच्छा होऊ राहिली.
अरे पण पैसे कोण देईल ते तर सांगा आधी.
तुम्ही पैशाचं टेन्शन नका, तुम्ही फक्त panipuri खा, पैशात जुगाड लावतो मी.
आणि ते कसं काय रे बा, कसं काय लावतो जुगाड?
अरे बा, मा या गावले त्याचे एक मित्र राहते सुधीर, त्याला म्हणतो त्या गावले आलो आम्ही, बरेच दिवस तुझी भेट नाही झाली, त्यामध्ये भेटगीट पण होईल. आणि त्या म्हणतो काय नाश्ता नाही चालला, किती दिवसाचा काय नाही चालला, असं बोलून त्याकडे आपण panipuri पण खाऊ.
अरे पण तो सगळं तुला एकट्याला देईल ना फक्त, आम्हाला कशाला देईल?
अरे भाऊ, मी त्याला सांगेल ना, तुम्हाला काही पैसे देऊ नको. तो म्हणते देईल देईल, पण मग त्याला सांगेल एवढे पाच जण आहेत बा माझ्यासोबत, त्याचे पैसे पण द्यायला लागतील.
हा हा तसं केलं तर जमते मग यार. मग तर काय फुकाची खायला लय मजा येते मग.
हो यार, मी चार पाच प्लेट आणतो मग.
मी बी पाच रुपयाचे पोटभर खाईन म्हणतो. मग तुमच्यासोबत मी बी दोन तीन प्लेट आणीन ना भाऊ.
चला चला मग सगळे चला त्याच्याजवळ चला, panipuri वाल्याजवळ. हो हो चला चला.
तर भाऊ panipuri द्या पटकन.
हो द्यावं पटकन, भरपूर खायची इच्छा वाली, द्या ना द्या ना.
द्या भाऊ, तोंडाले पाणी सुटायला हो, द्या.
अरे हो हो देतो ना देतो ना पोर भाऊ देतो. बरं आता मी माझ्या मित्राला लावतो फोन सुधीरले, त्याला म्हणतो ये आणि इथं मला भेट, मग बरोबर मी त्याच्याकडून पैसे कसे काढतो ते पहा फक्त.
काय म्हणतो भाऊ, तुम्ही मेसेज केलता बुवा, लय अर्जंट काम आहे म्हणे, मी धावत धावत आलो बा घरून.
काय नाही सुधीर, त्या फाट्यावर आलो होतो, म्हणलं ते भेट घेऊन जा.
हो का हो का, अहो चला ना मग panipuri खाऊ ना.
हो हो यार चाल ना, आम्ही तर खाल्ली आता, पण तू खाऊन घे. हम्म, आमचे पैसे नको देऊ बरं, आम्ही देऊन देतो. माझ्यासोबत चार पाच जण आहेत, मी पण देतो त्याचे पैसे.
पण नाही हो ना हो भाऊ, तसं कसं मग आम्ही तुम्ही आमच्या गावावर आले, मी तुम्हाला पैसे देऊ देईल असं होऊ शकत नाही बा.
बरं तू तसं म्हणतो तू देऊन दे बा, त्यात काय एवढा विषय.
हो हो देऊन देतो.
बरं सुधीर तू खा मग, आम्ही जातो मग घरी आता सगळे.
हो हो या या तुम्ही पाणी पावसाचं जा लवकर.
तुम्ही पण तुमच्या मित्राकडून असेच फुकट फुकट panipuri खाऊ शकता, फक्त त्याच्या गावी गेले की त्याला कॉल करायचा रे भाऊ. तो चलो फिर घर को, चलो रे भाई लोग.